पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसराला संपूर्णतः प्लास्टिकमुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. मंदिरात नेलं जाणारं पूजेचं साहित्य आता प्लास्टिकऐवजी कागदी किंवा इतर पर्यायी स्वरूपात देण्यात येणार आहे. मंदिर परिसरातील व्यावसायिकांनी या निर्णयाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला असून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री अंबाबाई मंदिराच्या परिसराला प्लास्टिकमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मंदिरात पूजेसाठी आणले जाणारे नारळ, हळदी कुंकू, साखर, ओटी, कापूर आदी साहित्य भाविक अनेकदा प्लास्टिक पिशव्यांमध्ये घेऊन येतात. शिवाय प्लास्टिक वेष्टन असलेला कापूर थेट यज्ञात टाकला जातो, ज्यामुळं पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होतो. ही बाब लक्षात घेऊन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं परिसरातील व्यावसायिकांना प्लास्टिकऐवजी पर्यायी व्यवस्था वापरण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला व्यापाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून आता कागदी वेष्टन, कापडी पिशव्या आणि इतर पर्याय वापरण्याचा निर्णय झालाय. लाडूचा प्रसाद, अभिषेकानंतर दिला जाणारा नारळ, देवीची प्रतिमा यासह सर्व साहित्य आधीपासूनच कागदी किंवा कापडी पिशव्यांच्या माध्यमातून दिलं जातंय. येत्या पाच जूनपासून या प्लास्टिकमुक्त उपक्रमाची अंमलबजावणी होणार असून मंदिर परिसर स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त ठेवण्याचा निर्धार करण्यात आलाय.